जिल्हा परिषद जिल्हास्तरीय पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांचे क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा कार्यक्रम समारोप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील क्रीडा संकुल येथे जिल्हा परिषद धुळेच्या वतीने जिल्हास्तरीय पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दिनांक 3 मार्च ते 5 मार्च या दरम्यान झाल्या, ज्यात मोठ्या संख्येने चारही तालुक्यातील अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. तर अतिशय उत्साहात सदर स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत एकूण 75 अधिक कार्यक्रम संपन्न झाले, ज्यात 27 स्पर्धांचे खेळ या ठिकाणी संपन्न झाले. तर या कार्यक्रमाचा समारोप आज दिनांक 5 मार्च 2023 रोजी कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनीताई पाटील, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सीओ भुवनेश्वरी एस, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ए जे तडवी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी साळुंके मनीष पवार आदी सर्वच, त्याचबरोबर बांधकाम विभागाचे अधिकारी ठाकूर, पाणीपुरवठा अधिकारी जयश्री सार्वे, माजी सभापती मंगलाताई पाटील, माजी अध्यक्ष तुषार रंदे, माजी सभापती अरविंद जाधव सर, सभापती संजीवनीताई सिसोदे, सभापती कैलास पावरा, माजी सभापती धरतीताई देवरे, जिल्हा परिषद सदस्य कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील गिरासे, त्याचबरोबर कर्मचारी संघटनेचे दिनेश महाले आदी सर्व पदाधिकारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर समारोप करण्यात आला. तर यावेळेस चारही तालुक्यातील विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या सर्व स्पर्धकांना या ठिकाणी प्रमाणपत्र, शिल्ड, ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला व येत्या काळात देखील मोठ्या उत्साहात, अशाच उत्साहाने आपण आपल्या जिल्हा परिषदेत देखील कार्य करावे, त्याचबरोबर खेळात देखील नैपुण्य मिळवून स्पर्धेत देखील पुढे राहावे, अशा शुभेच्छा यावेळेस देण्यात आल्या. तर अतिशय जल्लोषात सदर स्पर्धा या पार पडल्या.
मला बरेच जण सांगतात की आपलं फाईल लवकर पुढे जात नाही, इतके कलाकार असल्यानंतर फाईल पुढे कसं काय जाईल लवकर? आणि त्याच्यामुळे सर्व कलावंतांना या ठिकाणी मानाचा मुजरा करत असताना तुमच्या कलेला, तुमच्या अभिनयाला, तुमच्या कार्यकर्तृत्वाला, सगळ्याला पुन्हा एकदा सलाम करतो. आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अश्विनीताई आपण, देवादादा आपण, संजीवनीताई आपण का भाग्यवान आहेत? इतकी चांगली अधिकाऱ्यांची टीम आम्हाला कधीच सापडली नाही. एवढं चांगलं टीमवर्क तुमच्या कार्यकाळामध्ये सीओ मॅडमपासून तर सर्व अधिकाऱ्यांचं इतकं सुंदर. साहेब, 2003 पासून मी सभागृहामध्ये, इतकी चांगली लाईन माझी कधीच लागली नाही.
आणि आता परफेक्ट आहे. गाडी इतकी रुळावर आहे. विकासाचा रथ हा अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी ही विकासाच्या कामाला गती देणारी चाकं आहेत आणि आपल्या चाकांना इतका मोठा वेग आहे, इतका मोठा वेग आहे की पवार साहेबांनी या ठिकाणी भावना व्यक्त केली की नुसत्या जिल्हा स्तरावर होणाऱ्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम न होता ते विभागीय स्तरावर व्हावे. साहेब, मी आपल्याला आश्वस्त करतो, क्रीडा आणि सांस्कृतिक मंत्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहेत. उद्याच मी त्यांना जाऊन सांगतो, कारण उद्याच मी त्यांच्याकडे जातोय की ही चांगली संकल्पना आमच्या धुळे जिल्हा परिषदेच्या क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. मॅडम, मी आपलं तर फार मनापासून कौतुक करतो. माझं कोणतंच फाईल आपल्याकडे आणलेलं नाही आहे. मी कौतुक ह्याच्यासाठी करतो की एका अधिकाऱ्याने सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन, कर्मचारी आपल्या कुटुंबाचा एक घटक आहे आणि पदाधिकारी सुद्धा आपल्या परिवाराचा एक भाग आहे, अशा पद्धतीनं आपण इतकं सुंदर हे नियोजन या ठिकाणी हाताळलं आणि तुमच्या कार्यकाळामध्ये झालं, म्हणून तुम्हाला सगळ्यांना याचा सार्थ अभिमान असला पाहिजे. भविष्यामध्ये 2023
म्हणजे माझ्या सगळ्या महिला जिल्हा परिषद सदस्य याच्यात विशेष हजर राहिले, पदाधिकारी राहिले, त्या सर्वांचं पहिल्याच दिवशी मी कौतुक केलं. त्यामुळे सर्व कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेणारे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि जे काही या व्यवस्थेमध्ये आहे सर्व, त्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. असा कार्यक्रम सरांनी सांगितलं. मी 2003ला मी आलो तेव्हापासून पहिल्यांदा बघितला. सर, मी धुळे नंदुरबार विभाजनापासून 98पासून जिल्हा परिषद सदस्य आहे. तेव्हा कार्यक्रम मी पहिल्यांदा बघितला आणि इतका सर्वांचा सहभाग पहिल्यांदा बघितला. त्यामुळे सर्वांना पुन्हा त्रिवार मानाचा मुजरा. मी भाषणात वेळ घेणार नाही, काही बोलून घ्यायचे. सर प्राध्यापक आहे, पण तुम्हाला एक वाक्यात मी तुमचं कौतुक करते. गेल्या 4 महिन्यापूर्वी आम्ही राजकारण्यांनी फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर अख्ख्या जगाला एक वाक्य दिलं. काय ते क्रीडांगण, काय ते पदाधिकारी, काय ते अधिकारी, काय ते कर्मचारी आणि काय आमची जिल्हा परिषद आणि काय आमच्या शिवा मॅडम, सगळ्यात एकदम बेस्ट. फक्त सर तुमच्याकडे मागणी आहे, पुढचं काय ते तुम्ही बघा, तुम्ही समजून घ्या, मी ते काही बोलत नाही. मी काय आमच्या महिला बालकल्याण विभागासाठी तरी. आणि आपण सर्वजण पुन्हा येऊ नव्या जोमाने, नव्या जोशाने आणि पुन्हा एकदा खूप छान कार्यक्रम करण्यासाठी पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, हे पुन्हा येऊ.
पण राजकारण्यांचं
मंचावर असलेली सगळ्या मान्यवरांना नमस्कार. प्रथम participants, hats off to all of you. Sakri, Shirpur, Shirkheda, Dhule, Dhule headquarters, सगळं गेम्स आम्ही खुर्चीमध्ये बसलो नाही बरेच वेळ. आमच्या फायनल, सगळं फायनल्स मॅच, महिलाचं असो पुरुषचं असो, एव्हरी बॉल आम्हाला इतकी मोमेंटममध्ये ठेवलं होतं की कोण जिंकणार, काय होणार. खूप छान होतं तुमचं गेम स्पिरिट, कारण की ते गेममध्ये इतकी फाईट होतं आणि नंतर तुम्ही सगळ्यांना मिळून फोटो काढतात. हेही स्पिरिट आम्हाला पाहिजे होतं. Hats off to you. म्हणजे आम्हाला यामधून असं दिसलं की आमच्या देशने किती गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मिस केलं. आता येही आमची अंगणवाडीच्या मुलांना आणि शाळाच्या मुलांना आणि गावामध्ये असलेली यंग बॉईज आणि गर्ल्सांना आम्हाला शिकून त्यांना स्पोर्ट्समध्ये ट्रेन करायची आहे. सोशल रेस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही पूर्ण जिल्हा परिषदच्या टीम ते इन्फॉर्मली घेऊ आणि या इव्हेंट ऑर्गनाईज केल्याच्या बद्दल hats off to all of you. Organising team आहे, सगळे HODची आहे, मायलेजी आहे, जिल्हा परिषदची मुख्यालयाची एंटायर स्टाफ आहे, कारण की एक एक कमिटीमध्ये आम्ही सगळ्या विभागांच्या लोकांना घेतलं होतं, कमिटीमध्ये मीटिंग्स होतात. पण आता सगळ्यांनी त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं 2 दिवस सुट्टी होतं, पण मी याविषयी सांगते, आज सुद्धा आमच्या लोक ऑफिसची काम करूनच इथे अरेंजमेंट केलं. उद्या पण कोणाला ऑफिशियली सुट्टी असो पण इन्फॉर्मली आमचं काम चालूच असतात, म्हणून त्याने अजिबात कामाला पण कमी नाही केलं, तरी सुद्धा दोघी हँडल केलं. आणि आमची ब्लॉकची टीम सुद्धा त्यांची कामाच्या रेग्युलर पद्धत काय चालू आहे ते पण चालू आहे आणि स्पोर्ट्समध्ये पण चालू आहे. सगळे व्हिडिओज ते इथे उपस्थित आहे, त्यांच्या टीमला चेअरअप करतात, पण बॅक एंडमध्ये PMAYच्या काय प्रोग्रेस आहे आम्हाला अपडेट देतात. So all the best for the next year and keep up this spirit. I am very proud of you, my team. Thank you so much for the wonderful events.